नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या इंग्लिश गुरुजी या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत इयत्ता सातवीच्या इंग्लिश विषयातील चॅप्टर 1.6. त्याचं नाव आहे In a Class of Their Own. In a class म्हणजे वर्ग, कोणाचा? ऑफ their own, त्यांचा स्वतःचा वर्ग. तर ही एका वर्गाची गोष्ट आहे. त्या वर्गात काय काय घडते आणि कसं कसं घडते आणि शिक्षक कशा पद्धतीने त्यामध्ये सहभाग घेतात, या बऱ्याचशा गोष्टी आपण या पाठामध्ये शिकणार आहोत. चला तर मग आज आपण या पाठाचा पार्ट 1 बघणार आहोत, म्हणजे भाग. हा पाठ दोन भागामध्ये दिलेला आहे, त्यामुळे या भागाचे दोन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील. जर आपल्याला हे माझं काम आवडत असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या मित्रांनासुद्धा पाठवा. धन्यवाद. तर चला मग सुरू करूयात. We are a class of 60 girls and boys and we are all friends. आमचा एक वर्ग आहे, कसा? 60 गर्ल्स, 60 मुली, <clears throat> मुली आणि मुले यांचा. We all are friends, आम्ही सर्वजण काय आहोत? मित्र आहोत. Of course it's true, म्हणजे हे खरं आहे. That there are, म्हणजे देअर म्हणजे तिथे असतात, आर म्हणजे आहेत, काय? कॅम्प्स अमॉंगस्ट अस, म्हणजे आमच्यामध्ये सुद्धा काय आहेत? कॅम्प. कॅम्प म्हणजे काही लोकांचा असा समूह जे वेगळा विचार करतात. अँड समटाईम्स, समटाईम्स म्हणजे काही वेळा, we do have म्हणजे आम्ही सुद्धा करतो. काय करतो? क्वारेल्स म्हणजे एकमेकांना ओरडाओरडी, आर्ग्युमेंट्स म्हणजे वादविवाद, फाईट्स म्हणजे भांडणं, एव्हरीथिंग सर्व काही, आम्ही सुद्धा हे सर्व काही करतो. बट when it comes, जेव्हा हे येते, कशावर येते? टू फेसिंग, फेसिंग म्हणजे सामोरं जाणे, ऑदर्स म्हणजे दुसऱ्यांच्या जेव्हा आम्ही सामोरं जातो, इव्हन the teachers म्हणजे टीचर्स का असे ना मग त्यामध्ये त्यांच्या आम्ही जेव्हा समोर जातो किंवा कुणासोबत भांडण करायला जातो तेव्हा वी आर ऑल वन, आम्ही सर्व काय असतो? एक असतो. We face them together, आम्ही काय करतो त्यांना टुगेदर म्हणजे सोबत सर्वजण फेस करतो, म्हणजे सामोरं जातो. पुढचा उतारा बघा. If you see a whole class being made to make 3 rounds of the school ground or copy 100 lines from the book as a punishment, it is most probably us. म्हणजे जेव्हा एखाद्या होल क्लास म्हणजे पूर्ण वर्गाला जर अशी पनिशमेंट म्हणजे पनिशमेंट शिक्षा दिल्या गेली की काय करा, पूर्ण ग्राउंडचे 3 rounds of school ground or copy 100 lines म्हणजे पुस्तकामधून 100 ओळी लिहून काढा, अशी जर शिक्षा कुणाला दिल्या जात असेल, प्रॉबब्ली म्हणजे शक्यतो ते आम्हीच असतो. But we do not tell the tales. Tell the tales म्हणजे काय? एकमेकांबद्दल लावालावी करणे, भांडणं लावणे. We do not tell the tales anyone, आम्ही कोणालाही एकमेकांबद्दल बोलत नाही. गर्ल्स ऑर बॉय, मुलगा असे किंवा मुलगी असे. We take the punishment as a class, आम्ही वर्ग म्हणून ती शिक्षा सहन करतो किंवा ती भोगतो. And guess what happened this year. आणि गेस, गेस म्हणजे अंदाज लावा, या वर्षी काय घडलं असेल. This year म्हणजे या वर्षी, हॅपन्ड म्हणजे घडलं असेल. We were used to, used to म्हणजे काय? सवय होणे. टीचर्स काय करतात टीचर? शाउटिंग ॲट अस म्हणजे आमच्यावर ओरडतात. कशासाठी? फॉर पुअर मार्क्स म्हणजे कमी मार्क. शॅबी वर्क, शॅबी म्हणजे घाणेरडं काम करणे. इनकम्प्लीट होमवर्क, इनकम्प्लीट म्हणजे अपूर्ण, गृहपाठ अपूर्ण राहण्यासाठी. म्हणजे या सर्वांची आम्हाला काय झालेली आहे? सवय. Even not attending school regularly म्हणजे अटेंडिंग म्हणजे उपस्थित राहणे, शाळेत आम्ही रेग्युलर नियमित उपस्थित राहतो का नाही. And all the other things आणि दुसऱ्याही वेगवेगळ्या गोष्टी. That teachers worry about, worry म्हणजे काळजी, ज्यांची शिक्षकांना काळजी वाटते त्या सगळ्या गोष्टी आम्ही काय करतो, त्यांची आम्हाला सवय झालेली आहे. But we didn't mind it, पण आम्ही त्याच्यावर असं लक्ष देतो का नाही. It made no difference to us, याने आम्हाला काहीही फरक पडत नाही. We all liked म्हणजे आम्हाला सर्वांना आवडतो. Our class the way it is, the way it is म्हणजे जसा आहे तसा, चांगला असे वाईट असे कसंही असे तो आम्हाला आवडतो. We were in fact, we were म्हणजे आम्ही होतो, इनफॅक्ट म्हणजे खरं तर, quite proud of our class, proud म्हणजे गर्व, आम्हाला खरं तर आमच्या वर्गाचा काय होता, अभिमान होता.
And so was our new class teacher. And so was म्हणजे आमच्यासारखंच आमच्या नवीन क्लास टीचरला सुद्धा काय होता? आमच्या वर्गाचा अभिमान होता. कोण होते त्या? मिसेस देसाई. मिसेस देसाई या वर्गाच्या नवीन शिक्षिका आहेत. She said so in the very first period. त्यांनी त्यांच्या पहिल्याच तासाला काय सांगितलं होतं की मला तुमच्या वर्गाचा काय आहे? अभिमान आहे. She said, I have heard about you people from your last year's teachers. मी तुमच्या वर्गाबद्दल तुमच्या लास्ट इयरच्या टीचर्स करून ऐकलेले. आता काय ऐकलेले, चांगलं असेल वाईट असेल बघूयात. And I am proud of you. मला तुमचा अभिमान आहे. कशाबद्दल अभिमान आहे बघा. Unity is a very important quality. Unity म्हणजे काय? एकता. एकता ही काय आहे? व्हेरी इम्पॉर्टंट म्हणजे खूप महत्त्वाची क्वालिटी म्हणजे गुण आहे. And you must always maintain it. आणि तुम्ही ते नेहमी, ऑलवेज म्हणजे नेहमी, मेंटेन म्हणजे राखून ठेवणे किंवा त्याच पद्धतीने नियमित वागणे राहायला पाहिजे. I am very happy to be your class teacher. तुमची क्लास टीचर होण्यामध्ये मला खूप आनंद आहे. Did you notice म्हणजे तुम्ही नोटीस केलं का? What she called us. ती आम्हाला काय म्हणते? काय म्हणते? It's very interesting. हे खूप इंटरेस्टिंग म्हणजे मजेशीर किंवा लक्ष देण्यासारखं आहे. It's never children. त्या कधीही आम्हाला चिल्ड्रन म्हणजे मुलांना म्हणत नाहीत. It's always girls म्हणजे मुलींनो, बॉईज म्हणजे मुलांनो, you young people तुम्ही तरुण लोक हो, ऑर my dear किंवा माझ्या प्रियांनो, or young man or young lady, young man किंवा यंग लेडी अशा पद्धतीने ती मुलांना त्या शिक्षिका उच्चारतात. You feel so nice. तुम्हाला खूप नाईस म्हणजे चांगलं, फील म्हणजे वाटते. When she says, जेव्हा ती म्हणते काय, नाव this young lady, आता ही तरुण मुलगी, will show us how to do it. आता हे कसं करायचं ही यंग लेडी आपल्याला सांगेल. We all liked her so much. आम्हा सर्वांना त्या खूप आवडायला लागल्या. मग पुढं बघा काय झालं.
Soon it was time for the first unit test. आणि लवकरच पहिल्या युनिट टेस्ट, युनिट टेस्ट म्हणजे घटक चाचणीची वेळ जवळ आली. आफ्टर the taste, टेस्टनंतर, we all got ready to receive our usual share. म्हणजे we got ready, आम्ही तयार झालो. कशासाठी? टू रिसीव म्हणजे घेण्यासाठी. काय घेण्यासाठी? युज्युअल शेअर. युज्युअल म्हणजे नेहमी, नियमित घडणारी गोष्ट. शेअर म्हणजे हिस्सा. कशातला हिस्सा? Share of scolding and punishment. म्हणजे स्कॉल्डिंग म्हणजे ओरडणे आणि पनिशमेंट म्हणजे शिक्षा. या दोन्हीसाठी आम्ही काय झालो होतो? तयार झालो होतो. But when Mrs Desai came, पण जेव्हा मिसेस देसाई आल्या, कशा? With the progress report cards. Progress report card घेऊन त्या आल्या, प्रगती पुस्तक घेऊन. She didn't look angry. त्या अँग्री दिसत होत्या का? नाही, अजिबात नाही. She was rather quiet. खरं तर त्या एकदम शांत दिसत होत्या. She smiled as usual. म्हणजे नेहमीसारखं त्यांनी स्माईल दिली, हसल्या. But her eyes didn't look happy. पण त्यांचे डोळे हॅपी दिसत होते का, आनंदी? नाही. पुढं बघा काय झालं मग. She handed out the cards one by one. Handed out म्हणजे देणे. एक एक करून सर्वांच्या हातात कार्ड दिलं. मेनी ऑफ अस, आमच्यातले बरेच जण, मेनी म्हणजे बरेच जण, हॅड फेल्ड, फेल्ड म्हणजे नापास झाले होते. इन वन सब्जेक्ट, एका सब्जेक्टमध्ये, ऑर the other किंवा दुसऱ्या विषयामध्ये, सब्जेक्ट म्हणजे विषय. सम हॅड not म्हणजे नाही, ॲपियर्ड फॉर the taste म्हणजे काही जणांनी ॲपियर्ड म्हणजे भाग घेतला नव्हता. A few had got good marks म्हणजे काही जणांना चांगले मार्क्स भेटले. कशात? In some of the subject, काही विषयांमध्ये त्यांना चांगले मार्क मिळाले होते. Very few had done well, खूप कमी जणांनी काय केलं? वेल म्हणजे चांगलं केलं. इन ऑल the subjects म्हणजे सर्व विषयांमध्ये खूप कमी जणांनी काय केलं? चांगलं काम केलं. So that's that. So that, जे आहे ते आहे, असं कोण म्हणालं? शी सेड म्हणजे शिक्षिका म्हणाल्या. After handing out all the cards, सर्व कार्ड्स दिल्यानंतर त्या म्हणाल्या हे जे आहे ते आहे. सडनली, अचानक, हर आईज वेअर Filled with tears. Filled म्हणजे भरणे, विथ म्हणजे च्याने, कशाने, टियर्स म्हणजे अश्रूने. अचानक त्यांचे डोळे अश्रूने भरून आले. She didn't let the tears fall. त्यांनी अश्रू खाली पडू दिले का? नाही. ऑफकोर्स नाहीच. She just blinked म्हणजे त्यांनी डोळे लपकवले. देम अवे म्हणजे दूर नेले. अँड टर्न्ड आणि वळल्या. कुठं वळल्या? To the blackboard. पुढं बघा, मग कुणीतरी विचारलं, Are you angry with us, madam? म्हणजे आर यू म्हणजे तुम्ही आहात का, अँग्री म्हणजे रागवलेल्या. समवन आस्क्ड, कुणीतरी विचारलं. मग त्या काय म्हणल्या बघा, नो, नाही नाही, not at all, अजिबात नाही. बट परंतु, you don't feel proud of us, परंतु you don't feel, तुम्हाला आता वाटत नाही काय, प्राऊड ऑफ अस, आमचा अभिमान वाटत नाही. एनी मोर, इथून पुढं नाही. सुष्मिता सेड, सुष्मिता म्हणाली, in a low soft voice, लहान आणि खुसफुशा आवाजात सुमिता काय म्हणाली, पण आता तुम्हाला आमचा तेवढा अभिमान वाटत नाही का? टीचर काय म्हणाले बघा, No Sushmita, you are my class and I will always want to be proud of you. तुम्ही माझा वर्ग आहेत आणि मला नेहमीच तुमचा अभिमान वाटावा असं वाटेल. वॉन्ट म्हणजे वाटावा. कम ऑन नाव, चला ठीक आहे तर मग आता let us go back to our studies. चला तर मग अभ्यासाकडं परत वळूयात. Take out your books, तुमचे बुक्स काढा. We waited after school and talked about this. आम्ही काय केलं, वेटेड म्हणजे वाट पाहिली आणि शाळेनंतर आम्ही ह्या गोष्टींबद्दल बोलण्यासाठी थांबलो होतो. पुढं बघा काय झालं. Did you notice that? तुम्ही हे नोटीस केलं का, म्हणजे लक्ष दिलं का? Desai ma'am said, Desai ma'am काय म्हणाल्या? अस्मिता, अस्मिता देसाई मॅम काय म्हणाल्या? आस्क्ड स्नेहल, स्नेहलनं विचारलं. She said I will always want to be proud of you. Madam काय म्हणाल्या? I will always want to म्हणजे वॉन्ट टू म्हणजे माझी इच्छा आहे किंवा मला पाहिजे. शी डिडंट से, त्या असं नाही म्हणाल्या. काय नाही म्हणाल्या? I am proud of you, मला तुमचा अभिमान आहे असं म्हणल्या का त्या? नाही. तर त्या काय म्हणल्या? मला तुमचा अभिमान नेहमीच वाटावा असं मला वाटते. What do you expect? तुम्ही काय आशा करता? I said, मी म्हणालो. So many of us fail, आपल्यातले बरेच जण काय झाले? फेल झाले. So many miss the test, बऱ्याच जणांनी टेस्ट मिस केली. How do you expect her to be proud of us? तुम्ही त्यांच्याकडून एक्सपेक्ट म्हणजे अपेक्षा कशी करू शकता की आमच्यावर प्राऊड म्हणजे आमच्यावर अभिमान करा. आपण त्यांच्याकडून ही अपेक्षा ठेवू शकत नाही की त्यांनी आपल्यावर गर्व करावा. आणि या ठिकाणी या पाठाचा पार्ट 1 संपलेला आहे. दुसऱ्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात पार्ट 2 सोबत. धन्यवाद.